Hello friends, Tina's kitchen and recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल अंडा दम Biryani. ही Biryani बनवायला अगदी सोपी आणि खाण्यास अतिशय चविष्ट लागते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण तांदूळ घेऊ. मी इथे सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ घेतला आहे. Biryani special Rehan extra long या तांदळाचा वापर करत आहे. सर्वात आधी मी तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून तीस ते पस्तीस मिनिटे भिजत ठेवलेला आहे. तांदूळ आता आपला भिजत आलेला आहे. त्यासाठी आधी आपण एका पातेल्यात पाणी घेऊ. त्यात चवीनुसार मीठ, तीन ते चार हिरवी मिरची, अर्धा चमचा शहाजिरे, तीन ते चार इलायची, चार ते पाच लवंग, दहा ते बारा काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि कर्णफूल टाकून घेऊ. तसेच दोन तमालपत्र, एक चमचा कसुरी मेथी, कोथिंबीर, दहा ते बारा पुदिन्याची पाने आणि अर्धा लिंबू टाकून घेऊ. लिंबू टाकल्यामुळे तांदूळ सुटसुटीत होण्यास मदत होते. एक पळी तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यामुळे तांदूळ एकमेकांना चिकटणार नाही. सर्व मसाले पाण्यात टाकल्यानंतर पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. त्यामुळे पाण्यात त्याचा पूर्ण अर्क उतरेल व आपला तांदूळ खाण्यास अगदी सुगंधित व चविष्ट लागेल. तांदूळ आता आपला व्यवस्थित भिजलेला आहे. उकळलेल्या पाण्यात हा तांदूळ टाकून घेऊ. हा तांदूळ आपल्याला फक्त साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ आता आपला व्यवस्थित शिजलेला आहे. तो एका चाळणीवर काढून घेऊ, म्हणजे त्यातील एक्स्ट्रा पाणी जे असेल ते सर्व निघून जाईल. तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा सर्व मसाला तयार करून घेऊया. मी इथे आठ अंडे घेतलेले आहे आणि त्याला बॉईल करून घेतलेलं आहे. बॉईल केलेले जे अंडे आहे त्याला आपण सुरीने किंवा चमच्याने असा कट करून घेऊ, म्हणजे असं केल्याने अंडे फ्राय करताना फाटणार नाहीत व जे मसाले आपण लावणार आहेत ते आतपर्यंत फील होतील. त्यात आपण अर्धा छोटा चमचा हळदी पावडर, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडं चवीनुसार मीठ टाकून चांगला मिक्स करून घेऊ. मॅरिनेट केलेले अंडे आता गरम तेलात रेड ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया.
ही अंडी आता छान रेड ब्राऊन फ्राय झालेली आहे, ती आपण काढून घेऊयात. आता एका बाउलमध्ये दोन अंडी घेऊन त्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर टाकून चांगलं फेटून घेऊयात. फेटलेल्या अंड्याचं आपण एक ऑमलेट तयार करून घेऊ व त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ, कारण हे ऑमलेट आपल्याला बिर्याणीच्या एका लेअरसाठी यूज करायचं आहे. बिर्याणीच्या मसाल्यासाठी लागणारे साहित्य आपण काढून ठेवलेले आहे. चला तर मग आपण मसाला तयार करून घेऊया. एका पातेल्यात आता तीन ते चार पळी तेल टाकून घेऊया. तेल आता आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. त्यात दोन मोठा बारीक चिरलेला कांदा आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेऊया व कांदा लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. कांदा चांगला फ्राय झाला की त्यात तीन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून चांगला परतून घेऊया. नंतर दोन चमचे धणे पावडर, एक चमचा हळदी पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, दोन टोमॅटोची बारीक केलेली प्युरी टाकून मिश्रण पाच ते सात मिनिटे चांगलं परतून घेऊयात. मिश्रण चांगलं परतल्यानंतर त्यात दोन चमचे Biryani मसाला, थोडी कोथिंबीर आणि दहा ते बारा पुदिन्याची पाने टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण चांगलं परतल्यानंतर त्यात एक वाटी फेटलेलं दही टाकून दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊया. दही टाकून दोन ते तीन मिनिटे शिजवल्यानंतर थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्या. सर्व मसाले आता आपले चांगले शिजलेले आहेत. गॅसची फ्लेम आता ऑफ करून घेऊया. त्यात आता आपण फ्राय केलेले अंडे टाकून बिर्याणीचे लेयर्स लावून घेऊ. त्यावर थोडा तळलेला कांदा टाकून घेऊया. त्यावर आता शिजलेल्या भाताची लेयर करून घेऊया.
आणि हो, आपण जे ऑमलेट तयार केलं होतं आता त्याचा वापर करूया. यावर आता ऑमलेटचे तुकडे व्यवस्थितपणे पसरून घेऊ. त्यावर पुन्हा तळलेला कांदा, थोडी कोथिंबीर व काही पुदिन्याची पानेही टाकून घेऊया. पुन्हा वरून भाताची लेअर करून घेऊ. त्यावर थोडा Biryani मसाला स्प्रिंकल करून घेऊ. तसेच थोडा तळलेला कांदाही टाकून घेऊ. इथे आपण कुठल्याही फूड कलरचा उपयोग न करता केसर टाकून केलेल्या दुधाचा वापर करतोय,
ज्यामुळे बिर्याणीला थोडा पिवळसर असा छान कलर येईल.
वरून थोडी कोथिंबीर व थोडी पुदिन्याची पाने स्प्रिंकल करून घेऊ. आता आपल्याला Biryani दमवर ठेवायची आहे. त्यासाठी आपण कडेला अशी भिजवलेली कणिक वापरून सेट करून झाकण लावून घेऊया. त्यासाठी गॅस ऑन करून गॅसची फ्लेम लोवर ठेवून त्यावर तवा ठेवायचा आहे व आपली Biryani वीस मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. चला तर मग आपली रेस्टॉरंट स्टाईल Biryani खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.
चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.